रीडेबल नव्हती. नंतर रात्रीपर्यंत सगळ्यांनी जेव्हा डाउनलोड केले तेव्हा मोठ्या संख्येत सगळीकडे गोंधळ उडाला. याद्या सापडत नव्हत्या. जे समरीमध्ये आलं आहे ते नाव शोधायचं कसं, बिल्डिंग शोधायची कशी, माझं स्वतःचं नाव शोधायचं कसं, हा एकंदर गोंधळ हा संपूर्ण ह्या मुंबई महानगरपालिकेच्या जी निवडणुकीची यादी आहे त्याच्यात होता. अर्थात त्याच्यानंतर आम्ही निवडणूक आयोगाची भेट घेतली. तिथे वाघमारे साहेब होते आणि इतर त्यांचे सहकारी होते आणि त्यांना हेच आम्ही विनंती केली होती. आम्ही जे पत्र दिलं होतं उद्धव साहेबांनी आणि राजसाहेबांनी ते त्यांच्यासमोर मांडलं आणि अजून काही दिवस मागून घेतले होते. पण प्रामुख्याने त्याच्यात जो घोळ होता त्याच्यावर कुठेही निवडणूक आयोगावर अवलंबून न राहता आम्ही स्वतः त्याच्यावर काम करत राहिलो. गेले दहा बारा दिवस आम्ही शाखे शाखेत जातोय, वेगळ्या वेगळ्या विधानसभेत जातोय आणि ह्याच्यावर ऑब्जेक्शन कसे घ्यायचे, काय ऑब्जेक्शन घ्यायचं, कुठचं फॉर्म भरायचा, ही सगळी जी किचकट पूर्ण प्रक्रिया आहे ती पार पडत आहोत. यानंतर देखील आम्ही अनेक शाखेंमध्ये जात आहोत. पण ह्याच्यात काही गोष्टी ज्या ठळकपणे आम्हाला जाणव जाणवत आहेत त्या तुमच्याच समोर आणत आहे, लोकांसमोर आणत आहे मीडियाच्या माध्यमातून. आणि ही निवडणूक यंत्रणा नेमकी चालली कशी हे एक बघण्यासारखं तर झालेलं आहे. आत्ताचे जे सगळे मतदान चालू आहे आपल्याला तर माहिती आहे, कोण मख्ख चेहरा घेऊन बॅग सोबत उतरतंय, त्याच्यात पैसे आहेत की नाही ह्याच्यावरनं सगळा गदारोळ चालू आहे. कोणी धमक्या देत आहे, कोणी रेट टाकतंय, हा सगळा तर गोंधळ वेगळाच. एक आमदार तर जाऊन दाखवतात की कोणी मतदान कोणाला करायचं. खरोखर निवडणूक आयोग म्हणून प्रकार आहे की आता सर्कस झाली त्याची, हे विचार करण्यासारखं आपल्या देशात आहे. पण आम्ही गेले दहा बारा दिवसांमध्ये प्रत्येक वॉर्डमधले, म्हणजे मुंबईत जर आपण म्युनिसिपल वॉर्ड पाहिले तर दोनशे सत्तावीस आहेत. सरासरी प्रत्येक वॉर्डमध्ये तीन ते चार हजार ऑब्जेक्शन आम्ही घेतलेले आहेत आणि अजूनही आम्ही घेत आहोत. तीन ते चार हजारच झालेले आहेत, कारण ही पूर्ण जी एक सिस्टम आहे ती किचकट आहे. म्हणजे त्या जे कोणाचा अर्ज भरायचा असतो तो संभाव्य दुबारमधून काढायला, ते संभाव्य दुबारमधून काढायला तुम्हाला त्याच्या घरी जायला लागतं, त्याचा फॉर्म भरून घ्यायला लागतो, एक दाखला, मग आधार कार्ड असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन्सची कॉपी असेल, जे काय असेल त्याला अटॅच करून तुम्हाला सहाय्यक आयुक्तांकडे जायला लागतं, त्या व्यक्तीला घेऊन जायला लागतं. आणि ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर अशी एक उम्मीद आहे, कुठेतरी आम्हाला वाटतंय की निवडणूक आयोगाकडून हे जे चौदा लाख दाखवलेले जे ह्यांचे संभाव्य दुबार म्हणून आहेत त्या लोकांना त्याच्यातून काढलं जाईल. बरं, हे चौदा लाखांमधून जास्तीत जास्ती कोण आहेत? तर जास्तीत जास्ती मराठी नावं आहेत, जास्तीत जास्ती आमच्या कार्यकर्त्यांचे नाव आहेत, राजकीय कार्यकर्त्यांचे नाव आहेत, राजकीय लोकप्रतिनिधींचे नाव आहेत. उदाहरण म्हणून घेतलं तर आमचे जे आमदार आहेत सुनील शिंदेजी, सुनील गोविंद शिंदे हे सात की आठ वेळा आलेले नाव, आठ वेळा आलेले.
बरं, ह्याच्या आधीही त्यांनी मतदान केलं आहे, त्याचे आमदार आहेत, ते मुंबई महानगरपालिकेतून नगरसेवकांनी निवडून दिलेले आमदार आहेत, पण त्यांचंच नाव मुंबई महानगरपालिकेच्या यादीमध्ये जे आता मतदार यादी आहे सात वेळा आलेलं आहे. खोलावर गेलं तर प्रत्येक ते जे सात वेगळे वेगळे सुनील गोविंद शिंदे आहेत त्यांचे वय वेगळी आहेत, ॲड्रेस वेगळा आहे, फोटो वेगळा आहे, पण नाव कॉमन वाटतंय म्हणून सात वेळा त्यांनी सांगितलं संभाव्य दुबार. पण ह्या संभाव्य दुबारांचं जसं आता श्रद्धाताई जाधव आहेत, आमच्या महापौर राहिले आहेत, मुंबई महानगरपालिकेच्या मुंबईच्या महापौर राहिलेले आहेत, त्यांचं नाव आठ वेळा आले. इकडचे धारावीचे जे आमदार आहेत ज्योती गायकवाड ताई, त्या देखील संभाव्य दुबारमध्ये आलेले आहेत. अनेक लोक असे आहेत जे संभाव्य दुबारमध्ये आले आहेत. अनिल देसाईजींचं पण नाव संभार संभाव्य दुबारमध्ये आलेलं आहे, खासदार आहेत दक्षिण मध्य मुंबईचे. म्हणजे बरोबर मराठी नावं असतील, बरोबर विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांची नावं असतील, लोकप्रतिनिधींची नावं असतील, ही संभाव्य दुबारमध्ये टाकलेली आहेत. आणि ह्याच्यातच आम्ही व्यस्त झालेलो आहे, कारण जे कोणी संभाव्य दुबार ह्या यादीत येतं म्हणजे ॲस्ट्रिक्सच्या सम ते येतं, जर तसं नाव असेल तर तुम्हाला मतदानाच्या दिवशी निवडणूक आयोगाचे एक हमीपत्र भरायला लागणार आहे, परिशिष्ट दोन, आणि ते भरल्यानंतरच तुम्ही मतदान करू शकाल. म्हणजेच काय, तर ही सगळी नावं एक तर मतदानाला येऊच नयेत किंवा मतदान ज्या वेगाने व्हायला पाहिजे ते होऊ नये, जे विरोधी पक्षाचे असतील किंवा जे मुंबईकर प्रेमी मुंबई प्रेमी जे लोक असतील त्यांचं मतदान स्लो डाऊन व्हावं, ही कदाचित निवडणूक आयोगाची ह्या मागची विचारसरणी असू शकते. पण तुम्ही विचार करा, जर आम्हाला सरासरी प्रत्येक म्युनिसिपल वॉर्डमध्ये तीन ते चार हजार ऑब्जेक्शन्स भरून घ्यायला एवढे दिवस लागत असतील आणि पुढचे काही दिवस अजून आम्हाला पुढचे दोन दिवस म्हणजे आज आणि उद्या अजून काही तीन चार हजार ऑब्जेक्शन भरण्याचा प्रयत्न असेल आमचा. ही यंत्रणा कधी लागली आमची? पूर्ण पक्ष म्हणजे शिवसेना, महिला पुरुष दोन्ही, अंगीकृत संघटना, त्याच्यात स्थानिक लोकाधिकार समिती आहे, भारतीय कामगार सेना आहे, ग्राहक ग्राहक संरक्षण कक्ष आहे, युवा सेना आहे, युवती सेना आहे, टॉप टू बॉटम प्रत्येक आजी माजी पदाधिकारी जेव्हा काम करतायत तेव्हा आम्हाला एवढा कालावधी लागलेला आहे हे काम करून घेण्यासाठी. पण ह्याच विरुद्ध जे खरं निवडणूक आयोगाचं काम आहे, जे बी एल ओचं काम आहे, तुम्ही हा विचार करा. आज तुम्ही मीडिया म्हणून कुठच्याही मतदारसंघात जा आणि विचारा किती याद्या आहेत तुमच्याकडे, किती बी एल ओ असायला पाहिजे आणि कोण बी एल ओ म्हणून नेमकं येतंय. बी एल ओ म्हणून गंमत अशी झालेली आहे, महानगरपालिकेची जी काही यंत्रणा निवडणुकीची आहे, बी एल ओ म्हणून कोण येतंय तर ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही असे लोक पाठवले जात आहेत बी एल ओ म्हणून, आणि हे लोक जाऊन चेक करतायत की तुम्ही मतदार आहेत की नाही. लिहिता वाचता न येणं हा काही गुन्हा नाहीये, बिलकुल नाहीये. परिस्थिती असेल म्हणून तसं ते पुढे तसं राहील असेल, पण एवढ्या महत्त्वाच्या कामासाठी जिथे तुम्ही प्रत्येक मतदार हा खरा आहे की खोटा आहे हे ओळखू पाहतात, तुम्ही लार्ज हाऊसहोल्डमध्ये जे दहा प्लस लोक खरोखर राहतात की वेगळी वेगळी आहेत हे तुम्ही ओळखण्याचा प्रयत्न करताय, तिथे तुम्ही असे लोक पाठवताय ज्यांना यादी वाचता येत नाही, काही लिहिता येत नाही.
तर नेमकं ही निवडणूक प्रक्रिया जी चाललेली आहे, मी केंद्रीय निवडणूक आयोगाला पण विचारत आहे, राज्याच्या पण निवडणूक आयोगाला विचारत आहे आणि स्थानिक निवडणूक आयोग जी मुंबई महानगरपालिकेसाठी आता कार्यरत आहे हे नाही विचारत आहे की नेमकं तुम्ही करता करता काय, पगार कशासाठी घेता, जे काही पगार येतात ते जनतेच्या पैशामधून येतात, का म्हणून आम्ही तुमच्या सस्पेन्शनची मागणी करू नये, का म्हणून आम्ही कोर्टात जाऊ नये तुमच्या सस्पेन्शनसाठी, का म्हणून तुमच्या विरुद्ध आंदोलन करू नये, का म्हणून तुमच्या घरावर येऊन विचारू नये की तुम्ही आमच्या देशाची वाट का लावतात. एका बाजूला आपण पाहतोय गोंधळ तर सरासरी मोठा घातलेलाच आहे, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही थट्टा उडवताय, सर्कस करून ठेवलेली आहे की ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही, यादीत काय लिहिलंय हे कळत नाहीये, अशा लोकांना तुम्ही या सगळ्यात महत्त्वाच्या पवित्र काम, आपल्या लोकशाहीच्या पवित्र कामासाठी तुम्ही पाठवताय. तसंच त्याच्याही पुढे जर तुम्ही जाऊन पाहिलं तर हा घोळ इथे थांबत नाही. तो स्टारच नाहीये, त्यांना दुबार म्हणून ओळखलंच नाहीये. मग ही तुम्ही आळस म्हणून असं केलंय की थट्टा म्हणून असं केलंय की प्लॅनिंगने असं केलं तुम्ही की मुंबई महानगरपालिकेची जी सगळी निवडणूक यंत्रणा त्याची वाट लागावी, बट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे. तसंच तिसरा जो एक फीडबॅक माझ्याकडे येतो तो म्हणजे लोकसभेच्या वेळी देखील आणि विधानसभेच्या वेळी देखील आम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं, अजूनही ते ऑब्जेक्शन तसंच्या तसं आहे. ज्या लोकांची जे मृत मतदार आहेत, मयत मतदार, जे डेड वोटर्स ज्यांना आपण बोलतो, बिचारे कधीच गेलेत, म्हणजे कोणी नव्वदीमध्ये गेलं, कोणी दोन हजार साली गेलं, कोणी गेल्या पाच वर्षांमध्ये गेलं, त्यांचं डेथ सर्टिफिकेट देऊनही निवडणूक आयोगाने त्याच्यावर कुठेही कारवाई काही केली नाहीये. आणि विधानसभेत जेव्हा आम्ही आता अनालिसिस करत होतो तो वोट चोरीचा गोल तुमच्यासमोर लवकर आणूच, त्याच्यात पण प्रत्येक सीटवर कमीत कमी चार ते पाच डेड वोटर्सनी बूथ वाईज मतदान करून गेलेले आहेत. ही वोट चोरी नाही तर काय आहे? हे मतदार कुठून आले, कोण आहेत हे? हे जे गेलेले मतदार आहेत मग त्यांच्या वतीने दुसरं कोण प्रॉक्सी वोटिंग करतंय का? मतदान तुम्ही करू कसं दिलं? आणि इथे पण ह्या यादीत पण ऑन अन ॲव्हरेज जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये ऐंशी ते शंभर मतदार असे आहेत जे कधीच गेलेले आहेत, पण त्यांची नावं अजूनही मतदार यादीत आहेत. ह्यांचं करायचं काय? बरं, आम्ही ह्या निवडणूक आयोगाला सांगितलं सर नाही वो उपरवाले करते, उपरवाल्यांना सांगितलं नाही सर वो नीचेवाले करते, मधले मध्ये तुम्ही काय घोळ घालताय मग? हा जो एक प्रॉब्लेम आहे ना, ह्याचं उत्तर देणार तरी कोण? हा एक मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. आणि हा देखील आम्ही प्रश्न आज तर पत्र लिहून पाठपुरावा करत आहोत, पण अजून मोठी चळवळ काही उभी करायची झाली तर मला वाटत नाही आम्ही मागे पुढे बघू, कारण हे आमच्या देशाच्या लोकशाहीमध्ये तुम्ही लोकशाहीला मारून टाकण्याचं काम करताय. लार्ज हाऊसहोल्डचा विषय आहेच. मुंबईत सव्वीस हजार साडे सव्वीस हजार घरं आहेत जिथे दहापेक्षा जास्ती लोक राहतात. आठ लाख एकोणतीस हजार मतदार अशा घरांमध्ये आहेत ज्यांचं एकामेकांशी काही म्हणजे काही काही घरं जेन्युइन आहेत. आम्ही हे पण डोर टू डोर जाऊन शोधतोय, कारण डोर टू डोर जाऊन सापडलं कोणी दुसरं तर त्यांना कसं बाहेर काढायचं आम्ही वेगळ्याने बघतोय. पण ह्या आठ लाख एकोणतीस हजारमध्ये किती बोगस मतदार आहेत, कुठून आलेले आहेत, कसे आलेले आहेत, ह्याच्यावर निवडणूक आयोगाचं लक्ष आहे का? हे जे तुम्ही बी एल ओ पाठवता ज्यांना काही लिहिता वाचता येत नाही, ते बिचारे जाऊन काय बघणार आहेत, काय तुम्हाला फीडबॅक देणार आहेत?
आणि हा सगळा विषय जर तुम्हाला धक्कादायक वाटत असेल तर इथे हा विषय थांबत नाही. ह्याच्या पुढे जाऊन हा गुन्हा म्हणाल तुम्ही किंवा अजून काही म्हणाल, पण ह्याच्याही पुढे जाऊन सगळ्यात मोठी धक्कादायक गोष्ट जी आमच्या डोळ्यासमोर आलेली आहे, कारण आम्ही यादीचं पूर्णपणे वाचन करत आहोत, प्रत्येक शाखेत वाचन करत आहोत. आमचे परम यादव आणि मिलिंद साटम हे दोघंही माझ्यासोबत बसलेले आहेत. हे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये सेनेट सदस्य आहेत. ह्या दोघांनीही जो अभ्यास केलेला आहे आणि बाकीच्या यंत्रणेने जो अभ्यास केलेला आहे, शाखे शाखेतून आता फीडबॅक येतोय. तुम्हाला आठवत असेल, ही यादी नगरपालिकेसाठी लागू असेल. मास्टर लिस्ट जी होती, निवडणूक आयोगाने काय सांगितलं होतं की एक जुलै दोन हजार पंचवीस नंतर एक सुद्धा नवीन मतदार येऊ शकत नाही. बरोबर आहे? काय तारीख सांगितली होती? एक जुलै दोन हजार पंचवीस. आमच्याकडे आत्ता एक नजर टाकल्यानंतर, प्राथमिक नजर टाकल्यानंतर जवळपास बत्तीस ते तेहतीस हजार मतदार असे आलेले आहेत जे एक जुलै दोन हजार पंचवीस नंतर ह्या यादीमध्ये आलेले आहेत. म्हणजे संभाव्य मतदारांचा गोंधळ. तुम्हाला संभाव्य दुबार मतदार जे आहेत तुम्ही चौदा लाख सांगताय, त्याच्याहूनही अधिक आहेत. जे तुम्ही ओळखलेले आहेत ते काही दुबार नाहीच आहेत, वेगळे वेगळे लोक आहेत. डेड वोटर्स आता पता नाही पण मतदानाला येत आहेत. जे लार्ज हाऊस होल्ड आहेत त्याचा काही आम्हाला माहिती नाही. बी एल ओ असायला पाहिजेत ते नाही आहेत. मग निवडणूक नेमकी चालवते कशी हा प्रश्न विचारत असताना हा जरा जो गोंधळ आहे तुम्ही जरा थोडं एक्सप्लेन करून सांगा, त्यांना माहिती द्या. येईल तुमचा आवाज येईल.
नमस्कार. आमच्याकडे असे बरेचसे, म्हणजे माझ्याकडे नाही नाही म्हणता एक दीड एक हजार असे वोटर्स आहेत ज्यांचं मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून देतो. माझ्याकडे वॉर्ड नंबर एकशे सतरा आहे, त्याचा प्रारूप यादीमध्ये नंबर आहे four eight double three four. त्यांचं नाव आहे, ठीक आहे, त्यांचं विधानसभेमध्ये जो विधानसभेमध्ये जो झाली विधानसभा आपली, त्यात एकशे छप्पन नंबर विधानसभा, यादी क्रमांक एकशे एक्क्याण्णव आणि त्याचा त्यावेळीचा वोटर नंबर होता वन टू फोर फाईव्ह, जे बी एम सीने आत्ताच्या प्रारूप यादीमध्ये डिक्लेअर केलं आहे.
नाव नका घेऊ, बाकीचं सांगा.
आता बघायला गेलं तर आम्ही जेव्हा वाचन केलं तेव्हा आपल्या यादीमध्ये जी एकशे एक्क्याण्णव नंबरची यादी होती त्या शेवटचा वोटर हा अकराशे चव्वेचाळीस डबल वन डबल फोर, जर डबल वन डबल फोर विधानसभेत होता आणि हा वन टू फोर फाय नवीन नंबर आला आहे, तर आम्ही त्यात पुढेही गेलो तर आम्ही हे सर्च केलं की जुलै फर्स्ट जुलैपर्यंत त्या यादीमध्ये किती नवीन वोटर्स ॲड झालेत, तर आम्हाला ते लक्षात आलं की बावन्न नंबर बावन्न वोटर्स ॲड झालेत, म्हणजे that totals comes to one one nine six. जर टोटल मागच्या विधानसभेपासनं आत्तापर्यंत अकराशे शहाण्णव वोटर्स झाले आहेत तर हा बाराशे पंचेचाळीस असा नंबर आला कुठून, जिथे साहेबांनी सांगितलं की इलेक्शन कमिशनने कुठली यादीच डिक्लेअर नाही केली, तर आणि हे बी एम सीने डिक्लेअर केलं आहे वन टू फोर फाय, तर हे नेमकं घोळ कुठला आहे? म्हणजे यादीपासून आपण फोर्टी नाईन एक्स्ट्रा वोटर्स एका यादीत घुसवले गेलेत हे क्लिअरली दिसून येते.
बरोबर आहे. नमस्कार. खरं तर ही गोष्ट नक्कीच आहे की बी एम सीने ज्या आता प्रारूप याद्या दिल्या आहेत त्या स्वच्छ आणि ट्रान्सपरंट असल्या पाहिजेत आणि आम्ही त्याच्यावर फक्त काम केलं पाहिजे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की आम्हाला त्याच्यामध्येच काम करावं लागते त्या नीट करण्यासाठी. आज पहिला विषय जर आपण दुबारचा म्हणू तर दुबारमध्ये जे खरे दुबार आहेत आणि त्याच्यावर स्टारच नाही झाले असे प्रत्येक वॉर्डमध्ये साधारणतः सहाशे ते साडेसहाशे वोटर्स आहेत. आता साधारणतः मी नाव नाही घेत, पण उदाहरणार्थ आमच्या वॉर्डमध्ये बारा नंबर बारा नंबर प्रभागामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर यादी आहे. त्या एकशे अठ्ठ्याहत्तर यादीमध्ये एकाच व्यक्तीचं नाव आहे, एज तेच आहे, पत्ता तोच आहे, फोटो तोच आहे आणि एकाच व्यक्तीचं दोन वेळा नाव आलं आहे. सातशे चार अनुक्रमांक आहे, एक हजार पंच्याहत्तर अनुक्रमांक आहे. तसंच त्याच यादीमध्ये पुन्हा एकदा सेम व्यक्तीचं नाव आलेलं आहे सहाशे सोळा आणि सातशे पन्नास या अनुक्रमांकावर. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येक यादीमध्ये आणि प्रत्येक वॉर्डमध्ये, आता फक्त मी बारा नंबरचं उदाहरण देईन तर बारा नंबरमध्ये पाचशे एकोणतीस खरे दुबार आहेत. खरे दुबार ज्यांचं नाव सारखं आहे, फोटो सारखा आहे, ॲड्रेस सेम आहे, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे स्टार मार्क नाही आहे. परंतु याच्याबरोबर उलट संभाव्य दुबार म्हणून जे स्टार मार्क आहेत ते आमच्या पूर्ण त्या फक्त यादीपुरताच मर्यादित नाही तर पूर्ण विधानसभेत नाही आहेत, पण त्यांना संभाव्य दुबार म्हणून ठेवलेलं आहे. आणि जसं साहेबांनी सांगितलं की त्यापैकी बरेचसे आमचे कार्यकर्ते, सर कार्यकर्ते म्हणून एखादं नाव घेऊ शकतो, विजय पवार आमचे स्वतः उपशाखा प्रमुख आहेत, आज एवढी वर्ष मतदान करतायत, कुठेही त्यांचं विधानसभेत नाव नाही आहे दुसरं, परंतु त्यांना संभाव्य दुबारमध्ये घेतलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा काय जो काय घोळ आहे हा जाणून बुजून केलेला आहे का? कारण की आम्हाला एक्सपेक्टेड असतं की एक स्वच्छ आम्हाला यादी तुम्ही तयार करून द्या, त्या यादीवर आम्ही काम करू. पण हे न होता या ठिकाणी यादीवरच आम्हाला कामाला लावलं. म्हणजे कुठेतरी असं आहे का की आम्हाला नको त्या कामांमध्ये अडकवून ठेवायचं आहे? तर हा कुठेतरी जो घोळ आहे हा लवकरात लवकर बी एम सीने याच्यावर कारवाई करावी.
मुळात मुद्दा हा येतो की जर एक जुलैला ही यादी संपत असेल तर मग हे घुसवलेले कोण आहेत मतदार, कुठून आलेले आहेत, कसे आलेले आहेत, कोणी घुसवलेले आहेत? आणि तुमच्या तरी यंत्रणेने, जी आम्हाला यंत्रणा सांगत असते की आम्ही काही बदल करू शकत नाही, आम्हाला मास्टर लिस्ट आली तीच मिळाली, मग ही मास्टर लिस्टमध्ये घुसलेली नावं कुठून?
त्या हरकती व सूचनांसाठी आता कालावधी जो आहे तो संपत आलेला आहे, उद्या संपेल. तर तुम्ही म्हणला की खूप मोठा कालावधी लागतोय, तर तुम्ही आणखी मागणी करणार आहात कालावधी वाढवण्याची?
आम्ही मागणी तर करणारच आहोत. माझी ही अपेक्षा राहील की इतर पक्ष देखील मागणी करतील, कारण इतर पक्षही ह्याच्यावर काम करत असतील अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यात आपण पाहिलं असेल जे आम्ही आधी वोट चोरीचं दाखवलं ते निवडणूक होऊन गेलं ना, तुम्ही करणार काय? संभाव्य दुबार जे खरोखर दुबार नाही आहेत पण संभाव्य दुबार दाखवलेत त्यांचं काय? जे दुबार आहेत पण संभाव्य दुबारच्या यादीत नाही आहेत त्यांचं काय? बी एल ओ जे जात आहेत, तुमच्याकडे यंत्रणाच नाही आहे तरी तुम्ही सांगताय आमच्याकडे यंत्रणा आहे आणि वन नेशन वन पोलच्या गोष्टी करताय, ह्याचं काय? आणि हे जे घुसवलेले मतदार आहेत हे कुठून आले, कोणी दिले, कसे आले? ह्याच्यात मास्टर लिस्टमध्ये जर नव्हते आणि मास्टर लिस्ट पकडून जर तुम्ही चालताय तीस जून दोन हजार पंचवीसची, मग ह्याचं काय?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची
तुम्ही जे तीन हजार साधारणतः म्हणता की
तरी ती पण पब्लिश नाही केली.
मतमोजणी रद्द झालेली आहे.
एक मिनिट, ह्याच्यावर ह्याच्यावर उद्या मग त्याच्यावर येऊया.
तीन हजार साधारणपणे तुम्ही म्हणताय की आपण हरकती सूचना नोंदवल्या आहेत, तर त्याच्यामध्ये
तीन हजार पर वॉर्ड, हा म्हणजे पर वॉर्ड.
पर वॉर्ड.
आता पण टोटल दुबार मतदारांच्या संदर्भात
तर पण मग हे सगळे दुबार मतदार आहेत, एकाच प्रकारच्या तक्रारी आहेत की काही वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी?
ह्याच्यात संभाव्य दुबार आहेत. नाही, तुम्हाला सांगतो, ह्याच्यात त्यांनी प्रोसेस अशी ठेवली आहे की संभाव्य दुबार जर असतील तर तुम्हाला त्यांचा अर्ज एक भरायला लागतो, परिशिष्ट एक, बरोबर आहे, ते भरून तुम्हाला सांगायला लागतं की मी अमुक अमुक मतदार आहे, माझं ह्या आधी दोन वेळा नाव आलं आहे, मला एकदाच नाव आणून घ्यायचं आहे. अशी आमची आता अपेक्षा आहे की त्याच्यावर करेक्शन होईल. आणि
मात्र एवढे पत्रव्यवहार करून याला जबाबदार कोण राहणार आहे? कारण अगोदरच म्हटलेलं आहे की आम्ही फक्त फॉलो करतो.
आम्ही सगळे ह्याचे बरोबर कागदपत्र गोळा बरोबर कागदपत्र गोळा करून ठेवलेले आहेत. प्रत्येक रिसिप्टचा स्टॅम्प असेल, सगळं काही असेल, वॉर्ड वाईज आमच्या सगळ्या शाखेंनी, शाखा प्रमुखांनी ते स्वतःकडे ठेवलेलं आहे. पुढची जी कारवाई असेल, जर करेक्शन ह्याच्यात नाही झालं, ती पक्ष तर ठरवेलच आणि लिगली देखील जे काही तरतुदी आहेत निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्ये, कोणाला सस्पेंड करायचं, काय चौकशी झाली पाहिजे, ते पण आम्ही पुरेपूर पाठपुरावा करणार आहोत. करेक्शन झालं किंवा नाही झालं तरी, कारण हा घोळ झालाच नाही पाहिजे होता.
पाठपुरावा हा शिवसेना स्टाईल असेल का?
पहिलं पहिलं आता बघू ना पुढचं काय करेक्शन करतात. दहा तारखेला पहिले सात दिवस मिळतात का आणि दहा तारखेला काय करेक्शन मिळतंय का?
असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री स्वतः या निवडणूक आयोगावर वैतागलेले दिसले आणि त्यांनी
आज मुख्यमंत्री नाराज आहेत. मग तुम्ही मला सांगा, जर आता भाजप पण नाराज व्हायला लागली त्यांच्याच यंत्रणेवर, कारण निवडणूक आयोग त्यांच्याच ऑफिसमध्ये बसून काम करतं, मग नेमकं काय चाललंय?
आदित्य, फॉर्म बी भरण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे समजा एखादा व्यक्ती आहे ज्यांनी अ भरलेला नाहीये, तो प्रत्यक्ष मतदानाच्या वेळेला तिथे गेला, त्यांनी त्याचं हमीपत्र लिहून दिलं, त्या व्यक्तीचं नाव समजा दादरमध्येही आहे आणि वरळीमध्येही आहे, तर ही संपूर्ण जबाबदारी दादरांवर सोडून दिलेली आहे.
त्यांनी पण मान्य केलं, पण पावर नाही, हेच उत्तर येतं.
तीनदा तुम्ही चुका दाखवल्या आहेत, दोनदा ते तीनदा आपण चुका दाखवल्या आहेत. आपल्याला वाटतंय का या मतदार याद्या निर्दोष होतील आणि जर नाही होतील आणि जर नाही झाल्या तर आपली भूमिका काय असेल?
बघा, एकतर मतदार यादी निर्दोष होईल, नाहीतर निवडणूक आयोग दोषी ठरेल. या दोघांमधून काहीतरी. ते बीएलओ बिचारे आमच्याकडे येऊन सांगतात की साहेब आम्हाला वाचता येत नाहीये, मदत करा, आम्हाला उत्तर वरती द्यायचं आहे. हे असं जर चालणार असेल करा, आम्हाला उत्तर वरती द्यायचं आहे, हे असं जर चालणार असेल तर निवडणूक तुम्ही कशी घेताय आणि का घेताय? आणि सुप्रीम कोर्टाने हे खरं बघितलं पाहिजे की हे जी सर्कस चालली आहे ना, ही कुठे ना कुठेतरी थांबली पाहिजे.
निवडणूक आयोगाचे तीन निर्णय झाले. प्रचार सभा ज्या आहेत त्या इलेक्शन म्हणजे मतदानाच्या अवघ्या काही तासांच्या अगोदर संपलेल्या आहेत. त्यानंतर आज डिक्लेअर केलं जातं की संपूर्ण निकाल हा एकवीस तारखेला होणार.
एकवीस तारखेला
त्यामुळे अचानक हे आलेले निर्णय कसं पाहतोय?
कसं पाहते म्हणजे आता मुख्यमंत्री स्वतः नाराज आहेत, आम्ही काय बोलू शकतो त्याच्यावर? पण परत प्रश्न हाच येतो ना, मध्ये जे भूत चालले ना सगळीकडे, वन नेशन वन पोल, एक बूथ आहे ना सांभाळता नाही येत आहे आणि वन नेशन वन पोल करायला चाललेत, कसं होणार?
आदित्य, जिस प्रकार से
मराठी.
हिंदी विचार, सॉरी.
आणि आता हे हा आता हे नॅशनलला आलेत ना म्हणून बघा.
नाही, आदित्य, पण मग आता या सगळ्या ईव्हीएम मशीन्स ज्या आहेत त्या ए- व्यवस्थित सुरक्षित ठेवणं, एवढा कालावधी, दीर्घ कालावधी ही पण एक मोठा टास्क असणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये ईव्हीएम फोडणं असेल, टॅम्परिंग करणं असेल, असे प्रकारही घडू शकतात.
काही काही नाही, काही काही जणांना हा पण प्रश्न असेल की वाटप अजून थोडा करायला लागेल, जे बॅगा घेऊन आज फिरतायत ते. पण ईव्हीएमचं आहे, स्ट्रॉंग रूम्स आहेत, बंदोबस्त आहे, सी सी टी व्ही आहे. अं, बरं, ह्या निवडणुकीला मला वाटत नाही व्ही व्ही पॅट पण लावलेला आहे. तर मग तुम्ही सिलेक्शन म्हणून जाहीर करून टाका ना.
त्याचबरोबर आजच्या निवडणूक जे ज्या
तुम्ही
लोकसभा विधानसभेला पण काही व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झाले होते की बूथ कॅप्चरिंगचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, खास करून मराठवाडा बीडमध्ये. आजही बुलढाण्यामध्ये असे काही बोगस मतदार सापडले गेले आहेत. मला वाटतं निवडणूक आयोग याच्यावरती काही कारवाई करेल. तसं नसलं तर पक्ष म्हणून तुम्ही काही कोर्टात जाणार आहात?
बघा, आम्ही तर मुंबईत जी यंत्रणा लावली होती ती महानगरपालिकेच्या ह्यानी तर आम्ही आता सगळीकडे लावायला सुरू करतोय, ती तयारी पण आहे. पण बूथ कॅप्चरिंग हा तसं पाहायला गेलं तर लॉ अँड ऑर्डरचा मोठा विषय येतो. जे कोणी पोलीस अधिकारी ह्याच्यासाठी जबाबदार असतात, ह्या बंदोबस्तासाठी असेल किंवा ह्या पूर्ण यंत्रणेसाठी असेल, काही काही ठिकाणी पॅरामिलिटरी त्यांचं सात वेळा त्यांचं सात वेळा नाव आलंय, पण त्यांचं सात वेळा नाव आहे त्यांना सात वेगळे सुनील गोविंद शिंदे आहेत आणि जे खरोखर दुबार आहेत ते तुम्ही पकडतच नाही आहेत. म्हणजे तुम्ही स्वतःची यादी एकतर दोन आठवड्यांनी डिले केली, ती यादी ढिली काढली तुम्ही.
आदित्यजी, तुम्ही सध्या विरोधात आहात, विरोधी पक्ष आहात, पण सत्ताधारी पक्षातले आमदारच आता निवडणूक आयोगाला कोर्टात खेचण्याची भाषा बोलतायत.
अरे तुम्ही हिंदीत विचार.
म्हणजे जरी तुमच्या आणि त्यांच्या मतांमध्ये विचार
काय की ऐका, मी त्याच्यात पडणार नाहीये. त्यांचं एकामेकांना खेचून झालं, मारून झालं, सगळं झालं की मग आपण बोलू. म्हणजे मी म्हणत नाही मारावं, पण चालू आहे त्यांचं काय काय.
आ, आ, आदित्य, आज जिस प्रकार से महाराष्ट्र लोकल बॉडी इलेक्शन की बात करते हैं, जो कल फैसला काउंटिंग होना होने वाला था वो अब इक्कीस तारीख को हो रहा है। ये पूरी कार्यशैली को कैसे देख रहे हैं? और दूसरा सवाल, इलेक्शन कमीशन जिस प्रकार से काम कर रहा है उसको कैसे देखते हैं?
इलेक्शन कमीशन अभी तो एक जोक बन चुका है, एक सर्कस बन चुकी है. आ, अभी के जो चुनाव शुरू देखे तो हाल ही में कल आज ही उनका निर्णय आया कि सारी काउंटिंग अभी इक्कीस तारीख को होगी. ये प्रोसेस में होते हुए ऐसे हो सकता है क्या, ये भी बात है. लेकिन दूसरी बात ये भी है कि जो जिस शहरों में चुनाव ही बीस तारीख को होने वाले हैं, तो अगर आज किसी शहर में काउंटिंग होगी तो क्या उसमें इम्पैक्ट हो सकता है, ये भी सोचना उतना ही ज़रूरी है. तो इसलिए मैं पूरा दोष उनको नहीं दूंगा. लेकिन ये चुनाव जो आगे कर दिए, पोस्टपोन कर दिए, बीस तारीख को जो वोटिंग है वो किस वजह से हुए? क्या इसमें इनके पूरी प्रक्रिया में खामियां नहीं है? क्या कोई इसमें तकलीफें नहीं है जो कोर्ट ने देखी? कोर्ट को अगर इसमें आना ज़रूरी पड़ रहा है तो फिर चुनाव आयोग क्या कर रहा है? और यही बात मैं मुंबई की कहना चाहता हूं, क्योंकि मुंबई में जो सात नवंबर को लिस्ट आने वाली थी वो चौदह को आने वाली थी, फिर बीस तारीख को आने वाली थी. बीस को शाम को जब लिस्ट आई हमने काम तुरंत ही शुरू कर दिया था. और हर एक लिस्ट में अगर आप देखें तो संभाव्य दोबारा यानी पॉसिबली डबल ऐसे काफ़ी सारे नाम पहले ही दिन दिख गए थे. बहुत सारे ऐसे भी बूथ है या बिल्डिंगें हैं या इमारतें हैं जो एक वार्ड से लेके दूसरे वार्ड में डाल दिए हैं.
आ, बहुत सारे ऐसे वोटर हैं जो बरसों से डेड वोटर्स हैं, उनके डेथ सर्टिफिकेट अटैच करके हमने दस्तावेज सारे दिए हैं उनके दफ्तरों में, जो चुनाव आयोग के दफ्तर है। लेकिन शायद सिर्फ भाजपा के कार्यालय से जो आता है वही देखते हैं, चुनाव आयोग के दफ्तर में आमतौर पे जो आता है वो देखते नहीं है, लेकिन उस पर भी कोई निर्णय नहीं है। ये सारी बातें एक तरफ, और दूसरी तरफ एक सबसे बड़ा गुनाह जो हमारे सामने आया, नज़रों में आया, वो ये है कि हमें कहा गया था और आज भी कहते हैं चुनाव आयोग के लोग कि जो बी एम सी के लिए या सारे जो महानगर पालिका के जो चुनाव, उनतीस महानगर पालिका के जो चुनाव है, जो मास्टर लिस्ट है वो तीस जून दो हज़ार पच्चीस तक ही है, यानी एक जुलाई दो हज़ार पच्चीस से कोई भी नया वोटर उसमें एनरोल नहीं हो सकता। लेकिन मुंबई में एक नज़र उस पर अगर आप डालें तो हमें हमारी नज़रों में लगभग बत्तीस यानी तीस बत्तीस हज़ार लोग ऐसे हैं जो उस लिस्ट में आए हैं जो एक जुलाई के पहले नहीं थे। तो ये नए वोटर्स कहाँ से आए, ये नए वोटर्स किसने डाले हैं? शायद हमारे हो, किसी के भी हो, लेकिन फ्री एंड फेयर इलेक्शंस अगर चाहिए तो इसका जवाब भी आना ज़रूरी है कि ये नए वोटर्स कहाँ से आए।
आदित्य जी, डबल नेम को लेके आपके आपने कहा कि कार्यकर्ता और जो आपके लीडर्स हैं उनको टारगेट किया जा रहा है, क्या लगता है इसके लिए आप सरकार को जिम्मेदार मानते हैं, बीजेपी सरकार?
अभी बीजेपी सरकार हो या इलेक्शन कमीशन हो, एक ही बात है, कोई अंतर है तो नहीं। तो इसमें अगर आप देखें तो सारे के सारे नाम जो संभाव्य दोबार में आए हैं वो आमतौर पे मुंबई में जो मराठी नाम है, जो कॉमन नेम्स होते हैं वो है, हमारे कार्यकर्ता है उनके काफ़ी सारे नाम आए हैं, और जो ऐसे भी नाम है जो एस्ट्रिक्स नहीं उनके सामने, संभाव्य दोबार करके नहीं दिखा है, लेकिन दो बार, तीन बार, पांच बार एक ही लिस्ट में आए हैं। तो अगर हमें दिख सकते हैं तो क्या उनको नहीं दिख सकते? और उनका क्या यही एक एक मंसूबा है कि हम अपने नामों में ही व्यस्त रहे और उनके नाम ना देखें?
महाराष्ट्र के मुख्यमंत्री खुद नाराज है, उसके ऊपर क्या?
देखिए, अभी आपकी आवाज़ बहुत सुरीली आ रही है.
जिस प्रकार से महाराष्ट्र के मुख्यमंत्री
बी एल ओ के बारे में आपने कहा कि
रुकिए ना, ये ये सुरीली हिंदी.
बी एल ओ के बारे में आपने
नहीं, रुकिए, सवाल
महाराष्ट्र
पंडित जी,
महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने नाराजगी जताई है, उसके ऊपर क्या कहना?
<laughs> देखिए, यही असर है और यही सबसे बड़ा जोक है कि महाराष्ट्र के मुख्यमंत्री जो भाजपा के हैं वो चुनाव आयोग पे नाराज है. यानी मुंबई में कहावत है, मेरी बिल्ली मुझ पे म्याऊं.
जिस प्रकार से इसी को सवाल को लेके दिल्ली से बात करते हैं, सत्र शुरू है, विपक्ष लगातार मांग कर रहा है कि एस I R पे चर्चा होना चाहिए, लेकिन सरकार जो है चर्चा करने के तैयार नहीं है.
हाँ, लेकिन भाजपा बंगाल में बहुत तैयार है एस I R पे चर्चा करने के लिए. तो भाजपा तय करे कि चर्चा होनी चाहिए कि नहीं होनी चाहिए. लेकिन उससे बड़ा मुद्दा यही है आ, कि इसी भाजपा की सरकार ने हमें कहा गया, उन, उनकी ही अगर आप रूल्स देखें तो उन्होंने ही राज्यसभा में कहा कि thank you और उससे भी ज़्यादा जय हिंद और वंदे मातरम मत कहिए। यही भाजपा की सोच है।
आदित्य, अब तक हमने देखा था बी एल ओ की कार्यशैली पे आपने सवाल खड़े किए। हमने देखा था वोटरों को बहुत सारे पैसे वैसे दिए जाते थे। यू पी में मामला आया है कि बी एल ओ को गिफ्ट दिए जा रहे हैं उनके काम को लेकर, बाकी चीज़ों पर। लेकिन क्या ये सही है इस प्रक्रिया में गिफ्ट्स देना, बाकी सारी चीजें करना?
नहीं, देखिए, सही और गलत की बात है ही नहीं, जो गलत है वो गलत है ही। लेकिन इस जो पूरी प्रक्रिया में आप बी एल ओ कैसे चुनते हो, एक तो अगर आप देखें तो बहुत सारे बी एल ओ अभी भी एस आर के प्रेशर में आके सुसाइड कर रहे हैं, आत्महत्या कर रहे हैं। दूसरी बात यह है, मुंबई में अगर आप देखें, बाकी सारे शहरों में भी ऐसी ही स्थिति है, जितनी बूथ्स है उतने बी एल ओ होने चाहिए, लेकिन मुंबई में उतने बी एल ओ है नहीं। तो हमने जब आवाज़ उठाया पिछले दो चार दिनों से, अगर आप देखें तो हर एक शाखा में जो काम चल रहा है दस बारह दिनों में, तो अभी ऐसे बी एल ओ भेजे जा रहे हैं जिनको कुछ पढ़ना है लिखना आता नहीं है। ये मैं गुनाह नहीं समझता कि उनको पढ़ना लिखना नहीं आता है, लेकिन ये गुनाह चुनाव आयोग का है कि वो ऐसे लोग भेज रहे हैं जिनको ये लिस्ट कैसे पढ़ी जाती है, क्या सही क्या गलत, ये अगर पता ही ना हो तो कौन से लोकतंत्र के बारे में हम बात कर रहे हैं।
अगर सूची में सुधार नहीं होता है तो क्या आप कोर्ट मूव करेंगे या इलेक्शन कमीशन के पास एक बार
देखिए, अगर मगर की बातों में अभी मैं नहीं जाऊंगा, क्योंकि अभी भी आ, दो दिन है, आज और कल है। आ, समय बढ़ाकर मिले तो सोने पे सुहागा, क्योंकि हम भी चुनाव आयोग की कोई हेल्प करेंगे कि भाई निर्दोष लिस्ट निकालिए। लेकिन आ, लीगल हो या फिर रास्तों पे आना हो, विपक्ष बात करेगा। हमार हमारी ये मान्यता है, हमारी ये सोच है कि जो भी चुनाव हो वो फ्री हो, फेयर हो और वही होना चाहिए।
आदित्य जी, एक ए क्यू लेवल जो है मुंबई का बढ़ रहा है, पोल्यूशन बढ़ रहा है, इस क्या कहना चाहेंगे किस तरह से पूरी मुंबई में?
दिल्ली और मुंबई की दोनों की बात करें।
दिल्ली की बात हो, मुंबई की बात हो, पोल्यूशन ए क्यू आई खराब होते जा रहा है, दिन ब दिन खराब होते जा रहा है। आ, जो भी उस पर अगर आप देखें तो ग्रैप थ्री, ग्रैप फोर, ये सारी बातें तो हो रही है हवा में, लेकिन हवा तो दूषित हो रही जा रही है। और एक तरफ संजय गांधी नेशनल पार्क हो, उसको काटने की बात हो रही है, वहाँ किसी के बंगले हैं, बहुत सारे मंत्रियों के बंगले हैं, उनको रेगुलराइज करने के लिए संजय गांधी नेशनल पार्क की जो पूरी आ, प्लान बन रही है। वैसे ही नासिक में तपोवन, जो तपश्चर्या का वन है, वो काट के साधुग्राम बना के दिखाने वाले हैं और फिर बाद में जो उनके प्यारे कॉन्ट्रैक्टर्स हैं उनके हाथों में देने वाले हैं। तो एक तरफ वोटों को काट रहे, दूसरी तरफ पेड़ों को काट रहे, क्या रहने वाला है?
आदित्य, मालवण में एक हेलीकॉप्टर से बैग की घटना हुई है, बहुत वायरल हो रहा है वो।
उस बैग में क्या क्या था और जो आ, सूरत गुवाहाटी जा रहे थे वही चीज उसमें थी, देखिए क्या था। लेकिन ये मैं नहीं, भाजपा के लोग भी कह रहे हैं, ठीक है।
आदित्य, एक शेवटचा मराठीत राहिला. मुंबईमध्ये प्रदूषण वाढतंय आणि परवाच्या दिवशी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स सुरू होती तुम्ही हसलात ते याच्यावर की मुंबईतले रस्ते धुतले जात आहेत किंवा फवारणी केली जाते पाण्याची, हे उपाय वाटतायत मुंबईतल्या प्रदूषणावर?
हो. आता उपाय म्हणजे तुम्ही बघा, एका बाजूला सगळीकडे झाडं गेल्या तीन वर्षात जेवढी कापली गेली आहेत, मग ते महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या हाती असो किंवा मग बिल्डरांसाठी असो किंवा कॉन्ट्रॅक्टरसाठी असो. चेंबूरमध्ये ते प्रियदर्शनी पार्क, प्रियदर्शनी जंक्शन आहे, तिथे चांगली अकरा की बारा पाम ट्रीज होते, तिकडच्या स्थानिक आमदारांनी म्हणजे कुर्लेचे स्थानिक आमदार आत्ताचे गद्दार आहेत, त्यांनी मस्त ब्युटिफिकेशनचं बोर्ड लावलं आहे आणि काय केलं तर झाडे अर्धवट कापली आहेत आणि ते जे बार्क्स आहेत त्यांना पेंटिंग केलं ब्युटिफिकेशन म्हणून. आता अशी अक्कल असणारी लोक जर सरकार चालवत असतील तर काय करायचं याच्यात? त्यांचा मोठा पोस्टर आहे तिथे, आधीचे जे गद्दार मुख्यमंत्री आहेत, तिकडचे आमदार आहेत, ह्या सगळ्या लोकांचं जर असे विचार सरणं असेल. तसंच पाहायला गेलं तर येऊरमध्ये ज्या मंत्र्यांचे बंगले आहेत, ज्या आमदारांचे बंगले आहेत, ते रेग्युलराईज करण्यासाठी संजय गांधी नॅशनल पार्कचा आता वेगळा प्लॅन बनतोय का? तर मग तिकडे झाडं कापू शकता, तिथे तुमचं स्वतःचे बंगले रेग्युलराईज करू शकता. तसंच नाशिकमध्ये तपोवन. आणि हे सगळं झाल्यानंतर डीप क्लिनिंग, पाणी जे पाणी पण कमी पडतं ते पण मग उधळपट्टी सुरू, पैशाची उधळपट्टी, झाडं कापायची, जंगलं कापायची आणि मग फवारणी, स्प्रेइंग हे सगळं सुरू होतं. त्यापेक्षा आत्ता जी वेळ आहे ती हीच आहे, बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरची कामं तात्पुरता थोड्या वेळासाठी थांबवा आणि हवा जी आहे ती थोडी बसू द्या, प्रदूषण कमी होऊ द्या.
Aditya ji, आपने इंडिया पाकिस्तान मैच को लेकर जो ट्वीट किया था, अब ये तय हो चुका है कि पंद्रह फैब को इंडिया पाकिस्तान के साथ खेलेगी. हालांकि ऑपरेशन सिंदूर का जिक्र हो रहा था, कैसे देखते हैं इंडिया पाकिस्तान मैच को लेकर?
देखिए, कभी कहते हैं सिंध अपने देश में आएगा, पंद्रह साल से कह रहे हैं कि एल ओ सी अपने देश में आएगा, जब युद्ध होता है तो सीज फायर होता है, और बाद में इंडिया पाक मैच शाहिद अफरीदी के साथ में बैठ के इन, यही लोग देखते हैं, इनके ही बच्चे देखते हैं. और आज भी अगर देखें तो वो जो ग्रुपिंग है, भारत और पाकिस्तान को एक ही ग्रुप में डाला है, बराबर संडे को ही इनके गेम्स होंगे. ठीक है.
शिवसेना प्रमुख.